शेतकरी भावांसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट, अखेर ladka shetkari yojana आली. ladka shetkari yojana अखेर आली. सर्वात मोठी गुड न्यूज बघा, सर्वप्रथम मीच तुम्हाला माहिती देत आहे. बघा, तर ladka shetkari yojana नुकतीच जाहीर झाली. बघा, हे बघा शेतकरी भावांनो, ladka shetkari yojana जाहीर, प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार देणार, देवेंद्र फडणवीसांकडून मोठी घोषणा. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे, सर्वात मोठी घोषणा त्यांनी केलेली आहे. ज्याप्रमाणे राज्यात लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहेत दर महिन्याला पंधराशे रुपये, त्याचप्रमाणे आता ladka shetkari yojana जाहीर करण्यात आलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये देणार असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेलं आहे. चला, याबद्दल तुम्हाला सर्व काही माहिती मी देतो. यासाठी काय काय तुम्हाला कागदपत्र लागतील का, ही योजना कशी सुरू होणार आहे, पैसे खात्यात आले का, सर्व माहिती देतो. व्हिडिओ पूर्ण बघा फक्त. चला मग आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी आनंदाची अपडेट शेतकरी भावांसाठी, शेतकरी भावांसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. ही अपडेट अजूनपर्यंत तुम्हाला कोणीच सांगितली नाही. ही माहिती सर्वप्रथम माझ्याकडे आलेली आहे आणि मी तुम्हाला पहिलेच सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. जास्त काही लांब व्हिडिओ नाही, आठ नऊ मिनिटाचा व्हिडिओ आहे. यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर करून सांगतो. योजना कशी आहे, पैसे तुमच्या खात्यात आले का, जरी नाही आले असतील तर ते कसे येतील, सर्व माहिती नीटपणे समजून घ्या. आणि कशामुळे ही योजना सुरू करण्यात आली त्याविषयी पण जी माहिती आलेली आहे ती सर्व माहिती आपण बघणार आहोत. अतिशय दमदार व्हिडिओ आहे, जबरदस्त व्हिडिओ आहे. बघा, सर्वात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांकडून मोठी घोषणा, तर ladka shetkari yojana जाहीर, प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये मिळणार. सर्वात मोठी गुड न्यूज आहे. चला मग या संदर्भात तुम्हाला सर्व सांगतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. माझी एकच विनंती आहे, तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला आताच लाईक करा, पटकन या व्हिडिओला आताच लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून टाका, चॅनल पण सबस्क्राईब करा, कारण ऑथेंटिक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत असतात, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा जरी तुम्ही नवीन असाल तर. तर बघा, आता शेतकरी भावांसाठी शेतकरी भावांसाठी काय जबरदस्त योजना आहे ladka shetkari yojana. चला, ही ladka shetkari yojana संदर्भात तुम्हाला मी आता सर्व माहिती नीटपणे समजून सांगतो. हे बघा, ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना सुरू आहे तशीच ही योजना दिसत आहे लाडका शेतकरी योजना. यामध्ये आता घोषणा झालेली आहे, काय काय यामध्ये माहिती आहे या अपडेटनुसार आपण समजून घेऊया. चला सर्व माहिती सांगतो, काही काळजी करू नका, सर्व माहिती आपल्याकडे आलेली आहे. बघा महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, विदर्भातील अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यात यश आले आहे, याचा मला खूप आनंद आहे. शेतकऱ्यांसाठी जमीन ही आईप्रमाणे असते आणि ती जाताना मोठे दुःख होते. दोन हजार सहा ते दोन हजार तेरा या काळात विदर्भातील शेतकऱ्यांची ज्या पद्धतीने फसवणूक झाली ती अत्यंत वेदनादायक आहे. बघा इथे काय म्हटलं आहे की दोन हजार सहा आणि दोन हजार तेरा, दोन हजार सहा आणि दोन हजार तेरा या काळात विदर्भातील शेतकऱ्यांची ज्या पद्धतीने फसवणूक झाली ते एकदम अत्यंत वेदनादायक होते असे इथे मुख्यमंत्री साहेब म्हणत आहेत. बघा आता पुढे लाडका शेतकरी योजनेसंदर्भात माहिती बघा. तर पहा आता जी माहिती मी तुम्हाला देतो ही माहिती एकदम नीटपणे समजून घ्यायची आहे. अतिशय दमदार अपडेट लाडका शेतकरी योजनेसंदर्भात, लाडका भाऊ शेतकरी योजनेसंदर्भात जी माहिती आहे ती माहिती आता समजून घ्या. हे बघा, तत्कालीन सरकारने थेट खरेदी योजनेच्या नावाखाली शेतकऱ्यांकडून प्रतिज्ञापत्रे घेतली, त्यांचे सर्व हक्क गोठवण्याचे काम केले. जर शेतकऱ्यांना योग्य वाढीव किंमत दिली असती तर ते मान्य होते, परंतु त्यांना कमी भाव देऊन त्यांचे हक्क हिरावून घेण्यात आले, असा गंभीर आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. ते अमरावतीत बोलत होते. बघा, एका अमरावतीच्या सभेमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी ही माहिती दिली आहे असं त्यांनी इथे ते बोललेलं आहे. ठीक आहे. आता त्यानंतर लाडका शेतकरी योजनेसंदर्भात त्यांनी काय घोषणा केली ती माहिती आपण इथे समजून घेणार आहोत. आता हे बघा, ती माहिती बघा इथे. आता आता तुम्ही सर्वजण जे व्हिडिओ बघत आहात शेतकरी भावांनो, आता तुम्ही ही अपडेट बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे तुमच्यासाठी. सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडका भाऊ शेतकरी योजना सहा हजार रुपये देण्याचा वादा काय आहे, कसे पैसे तुमच्या खात्यात जमवतील, काय काय प्रोसेस असणार आहे, त्याबद्दल जी माहिती आलेली आहे आता ती माहिती तुम्हाला फक्त मीच पहिले सांगत आहे बरं, कारण ही अपडेट पहिले माझ्याकडेच आलेली आहे, तीच माहिती मी तुम्हाला देत आहे. बघा ती माहिती समजून घ्या आता. चला ती माहिती आपण आता समजून घेऊया. एकदम सिंपल भाषेत तुम्हाला सांगतो, तुमच्या लक्षात यायला पाहिजे अशा भाषेत तुम्हाला मी आता सांगतो.
तर पहा, माहिती समजून घ्या आता. हे बघा, समृद्धी महामार्ग अत्यंत महत्त्वाचा. मी जेव्हा समृद्धी महामार्ग करू असे म्हटलं तेव्हा, अ, करू म्हटलं होतं तेव्हा लोक मला वेड्यात काढायची. पंचावन्न हजार कोटीचा रस्ता कधी होतो का, असा रस्ता कधी होणार आहे का? पण मी सांगायचो की असा रस्ता विदर्भाची लाईफलाईन बनेल. विदर्भात उद्योग येण्याकरिता, व्यापारासाठी आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळवण्यासाठी ही समृद्धी महामार्ग अत्यंत महत्त्वाचा आहे. पण जेव्हा लोक वेड्यात काढायची, पण आपण तो समृद्धी महामार्ग बनवून दाखवला. केंद्र सरकार शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देत आहे. बघा, माहिती समजून घ्या, इथेच ती मोठी घोषणा आहे. इथेच, अ, मुख्यमंत्री साहेबांनी सर्वात मोठा वादा, सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. बघा, केंद्र सरकार शेतकऱ्यांना, हे बघा, केंद्र सरकार शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देत आहे. त्याचप्रमाणे हे बघा, इथे मी इथे रेडमध्ये तुम्हाला सांग-, सांगतो, हे बघा, त्याचप्रमाणे राज्य सरकार ही सहा हजार रुपये देणार आहे. शेतीत गुंतवणूक वाढवून शेती फायद्याची झाली पाहिजे यासाठी आपले सरकार काम करत आहे असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. बघा, ज्या पद्धतीने केंद्र सरकार, हे बघा, ज्या पद्धतीने केंद्र सरकार शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देत आहे त्याचप्रमाणे आता राज्य सरकार ही सहा हजार रुपये देणार असं इथे, अ, राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केलेली आहे. तर बघा, केंद्र सरकारप्रमाणे, हे बघा, केंद्र सरकारप्रमाणे, केंद्र सरकार ज्याप्रमाणे सहा हजार रुपये देतं त्याचप्रमाणे राज्य सरकार ही सहा हजार रुपये देणार असा इथे मोठी घोषणा फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. ओके, चला, ही अपडेट तुम्हाला समजली तर अशी ही महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद. पुढील काही अपडेट असेल शेतकरी भावांसाठी तर नक्कीच सांगतो पुढील व्हिडिओमध्ये.